नमस्कार. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला Sangita vlog या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आता मी उठलेली आहे. आता वाजले आहेत घड्याळमध्ये आपले 6. मी आज 6लाच उठले. आज एवढं काही काम नव्हतं मला. म्हटलं चला तर मग आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. मी आता ब्रश वगैरे थोडं योगा वगैरे करून घेते. नंतर मग मी अंगणला झाडू मारून घेते. चला तर मग.
तर बघा, काल आम्ही यात्रेला गेलेलो होतो. तुम्हाला सांगितलेलं मी, तुमचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मी. तर बघा, मी यात्रेमधून स्वामी समर्थ आणले. म्हटलं चला बघा आपले स्वामी आणले. मला खूप हौस होती, म्हटलं स्वामी समर्थांची एक मूर्ती आणेल. तर बघा किती छान आणलेली मी तुम्हाला दाखवते. बघा, तुम्ही बघू शकता केवढी भारी मूर्ती आणली मी. ही मला 130ला मिळाली. ते 200 म्हणत होते, मी तिला 130ला घेतली. मला खूप आनंद झाला. मी जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि बघा, ह्या वाट्या घेतल्या दोन. ह्या मला मिळाल्या 40-40ला, 80ला जोडी घेतली मी ही. म्हटलं चला आपलं देवांना नैवेद्य वगैरे, स्वामी समर्थांची आंघोळ वगैरे त्याच्यामध्येच करत जाईन मी, तर त्यामुळे घेऊन घेतलेली मी खूप छान असं. आणि हे आणलं मी परत 50 रुपयाला आणि हे आणलं मी 40 रुपयाला. म्हणजे आमचं बघा तुम्ही, आम्ही खूप छान अशा वस्तू घेऊन घेतल्या. जास्त नाही घेतलं मी, मला तांब्याचा माठ घ्यायचा आहे त्यासाठी मी जास्त पैसे खर्च केले नाही आणि मी थोड्याच वस्तू घेतलेल्या आहेत. बस एवढं पितळाच्या दोन वस्तू घेतल्या आहे मी, वाट्या आणि स्वामी समर्थ. हे खूप महत्त्वाचं केलं मी की स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन आली. मला खूप हौस होती. फोटो होता माझ्याकडे, पण फोटोपेक्षा मूर्ती चांगली असते म्हणून मी मूर्ती आणली. माझ्या देवघरात आहेत बऱ्याचशा वस्तू, म्हणजे बऱ्याचशा पितळाच्या, तांब्याच्या, बाकीच्या वस्तू आहेत आणि देव पण खूप झाले. म्हटलं मग चला स्वामी समर्थ घेऊन घेते. तर मी आता स्वामी समर्थांना आणलेलं आहे आमच्या घरी, तर मला खूप आनंद झालेला आहे. आमची यात्रा कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.